नमस्कार, आज आपण समाजसुधारक व त्यांच्या उपाधी हा टॉपिक बघणार आहोत. तर आधी मी ते समाजसुधारकाचे पूर्ण नाव वाचेल आणि त्याच्यानंतर त्यांना काय उपाधी आहे ते सांगेल. ठीक आहे. तर याच्यात महत्त्वाचं काय लक्षात ठेवायचं आहे की जरी समाजसुधारक व त्यांच्या उपाधी असं टायटल असलं तरी बघा आपल्याला पूर्ण नाव माहिती असणं फार गरजेचं असतं, जे ह्या लेक्चरमध्ये आपलं पाठ होणार आहे. ठीक आहे. तुम्हाला कळून येईल की आपल्याला त्यांना जे उपाधी आहे किंवा त्यांचं जे नाव आहे, जे उपाधी म्हणून नाव दिलेलं आहे त्यानुसार त्यांचं नाव माहिती असतं, पण पूर्ण नाव, मूळ नाव माहिती नसतं. ठीक आहे. तर दोन्ही बाजूंनी आजचा व्हिडिओ महत्त्वाचा आहे, त्यामुळे दोन्ही नावं नीट लक्षात ठेवा. बघा, सुरुवात करूया. पूर्ण नाव, पहिलं नाव आहे शाहू महाराज आणि त्यांना संबोधन उपाधी आपण म्हणतानाच म्हणतो राजर्षी शाहू महाराज. ठीक आहे. ज्योतिराव गोविंदराव फुले ज्यांना आपण महात्मा म्हणतो. भीमराव रामजी आंबेडकर यांना बाबासाहेब महानायक, आधुनिक मनु, मुकनायक बोधिसत्व असं संबोधलं जातं. नंतर गोपाळ गणेश आगरकर यांना सुधारक ही उपाधी आहे. नंतर धोंडो केशव कर्वे यांना महर्षी, आपण म्हणतानाच म्हणतो महर्षी धोंडो केशव कर्वे. ठीक आहे. जगन्नाथ शंकरसेठ मुरकुटे ज्यांना नाना ही पदवी आहे, उपाधी आहे, नाना शंकरसेठ. ठीक आहे. पुढे बघा, बाळ गंगाधर जांभेकर यांना आपण बाळशास्त्री म्हणतो, बाळशास्त्री जांभेकर. दादोबा पांडुरंग तर्खडकर मराठी व्याकरणाचे पाणिनी, राव बहादूर. पुढे बघा, गोपाळ हरी देशमुख ज्यांना आपण लोकहितवादी म्हणतो. रामचंद्र विठ्ठल लाड आपण काय नावाने ओळखतो? डॉक्टर भाऊदाजी लाड. शिकताना आपण हेच शिकतो, डॉक्टर भाऊदाजी लाड. त्यांचं मूळ नाव काय आहे, पूर्ण नाव काय आहे? रामचंद्र विठ्ठल लाड. मूळ शंकर अंबाशंकर तिवारी म्हणजे कोण? स्वामी दयानंद सरस्वती. गणेश वासुदेव जोशी म्हणजे गवा जोशी, आपण त्यांना सार्वजनिक काका म्हणून ओळखतो. महादेव गोविंद रानडे यांना न्यायमूर्ती म्हणतो. बाळ गंगाधर टिळक लोकमान्य महाराज. सयाजीराव गायकवाड ज्यांना आपण महाराजा म्हणतो. विठ्ठल रामजी शिंदे महर्षी म्हणतानाच महर्षी विठ्ठल रामजी शिंदे म्हणतो. यापूर्वी महर्षी म्हणून कोण? तर धोंडो केशव कर्वेंना महर्षी आणि विठ्ठल रामजी शिंदे यांना पण महर्षी. विनायक नरहर भावे ज्यांना आपण आचार्य विनोबा भावे असं म्हणतो. भा भाऊराव पायगोंडा पाटील कर्मवीर आधुनिक भगीरथ. ठीक आहे. आणि डॉक्टर पंजाबराव देशमुख यांना महाराष्ट्र केसरी असं म्हणतात. बघा, डॉक्टर पंजाबराव देशमुख यांना महाराष्ट्र केसरी म्हणतात आणि विदर्भ केसरी कोणाला म्हणतात? बघा, इथे सगळ्यात शेवटचं नाव जे आहे अठ्ठेचाळीसावं, ब्रिजलाल बियानी यांना विदर्भ केसरी म्हणतात. मुद्दामून मी तुम्हाला लगेच निदर्शनास आणून दिलं. पुढे बघा, नाना पाटील यांना क्रांतिसिंह म्हणतो, म्हणतानाच क्रांतिसिंह नाना पाटील म्हणतो आपण. विष्णू भिकाजी गोखले विष्णुबुवा. शिवराम महादेव परांजपे यांना काळकर्ते म्हणतो. पांडुरंग सदाशिव साने यांना साने गुरुजी. मुरलीधर देवीदास आमटे म्हणजे बाबा आमटे. रमाबाई अनंतशास्त्री डोंगरे ज्यांना दोन उपाधी आहे, पंडिता आणि सरस्वती. विनायक दामोदर सावरकर यांना स्वातंत्र्यवीर म्हणतो, म्हणतानाच आपण स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर म्हणतो. नरेंद्र विश्वनाथ दत्त स्वामी विवेकानंद. मार्गारेट नोबेल ज्यांना आपण भगिनी निवेदिता म्हणतो. नरेंद्रचार्य भट्टाचार्य मानवेंद्रनाथ रॉय. जवाहरलाल नेहरूंच्या उपाधी आहे पंडित चाचा आणि शांतिदूत. पांडुरंग महादेव बापट यांना आपण सेनापती म्हणतो. मधुकर देवल दलित मित्र, नीट लक्षात ठेवा, मधुकर देवल दलित मित्र. ठीक आहे. मोहनदास करमचंद गांधी यांना आपण बापू, महात्मा आणि राष्ट्रपिता म्हणतो. किसन बाबूराव हजारे म्हणजे कोण? अण्णा हजारे. तुकाराम बोल्होबा अंबिले म्हणजे संत तुकाराम. नामदेव दामाजी रेडेकर म्हणजे संत नामदेव. ज्ञानेश्वर विठ्ठल कुलकर्णी म्हणजे संत ज्ञानेश्वर माऊली. डेबुजी झिंगराजी जानोरकर म्हणजे संत गाडगेबाबा. नारायण सूर्याजी ठोसर म्हणजे संत रामदास, समर्थ रामदास. ठीक आहे. आपण हे जे संत आहेत त्यांचं एकदा पुन्हा रिपीट करूया. बघा, तुकाराम बोल्होबा अंबिले संत तुकाराम, नामदेव दामाजी रेडेकर म्हणजे संत नामदेव, ज्ञानेश्वर विठ्ठल कुलकर्णी म्हणजे ज्ञानेश्वर माऊली किंवा संत ज्ञानेश्वर, डेबुजी झिंगराजी जानोरकर म्हणजे संत गाडगे बाबा, नारायण सूर्याजी ठोसर म्हणजे संत रामदास म्हणजे समर्थ रामदास. पुढे बघा, चित्तरंजन चित्तरंजन दास आपण त्यांना देशबंधू म्हणून ओळखतो. जयप्रकाश नारायण जे त्यांना आपण लोकनायक किंवा जे पी म्हणतो. अरविंद घोष म्हणजे योगी. राम मोहन रॉय त्यांना राजा ही पदवी आहे, राजा राम मोहन रॉय असं म्हणतो. दादाभाई नौरोजी यांना आपण पितामह म्हणतो. रत्नप्पा कुंभार देशभक्त. ठीक आहे, देशबंधू म्हटलं तर चित्तरंजन दास आणि देशभक्त म्हटलं तर रत्नप्पा कुंभार. बापूजी आणि लोकनायक, बापूजी आणि लोकनायक, यापूर्वी लोकनायक म्हणून आपण काय पाहिलं? जयप्रकाश नारायण, आणि आता बापूजी आणि यांना पण लोकनायक म्हणतो. पंडित मदन मोहन मालवीय यांना महामानव म्हणतो. हां, पंडित मदन मोहन मालवीय यांना महामानव म्हणतो आणि भीमराव रामजी आंबेडकर यांना काय म्हणतो? महानायक म्हणतो. ठीक आहे, नीट लक्षात ठेवा. महानायक आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना म्हणतो, महामानव आपण पंडित मदन मोहन मालवीय यांना म्हणतो. ब्रिजलाल बियाणी आपण पाहिलं, ज्यांना आपण विदर्भ केसरी म्हणतो. तर आजचा व्हिडिओ इथे समाप्त होतो आणि हे जे मी तुम्हाला चार्ट दाखवला आहे हा कशातला आहे तर आदरणीय डॉक्टर अनिल कठारे सरांच्या पुस्तकातला हा चार्ट होता. आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.